संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची. मी या स्पर्धेसाठी तृतीय गटातून सहभाग घेत आहे. नमस्कार, माझे नाव यज्ञेश शंकर सांडभोर, राहणार राजगुरुनगर, तिनेवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे. मी इयत्ता 5वी शिकत आहे. पहिला श्लोक: कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदा, प्रभाते करदर्शनम. याचा अर्थ असा आहे की कर म्हणजे हात, आग्रे म्हणजे हाताचा पुढचा भाग, वसते लक्ष्मी हाताच्या पुढच्या भागेत लक्ष्मी देवीचा वास असतो, जी धन धान्य आणि संपत्तीची देवी आहे. करमध्ये सरस्वती म्हणजे हाताच्या मध्यभागी सरस्वती देवी आहे, जी विद्या आणि बुद्धीची देवी आहे. करमूले तू गोविंदा म्हणजे हाताच्या खालच्या भागेत भगवान गोविंदाच म्हणजे भगवान विष्णूंचा वास आहे. प्रभाते करदर्शनम, त्याचमुळे सकाळी लवकर उठल्यावर देवदेवतांचा वास असणाऱ्या या हातांचे दर्शन केले पाहिजे. अर्थात ज्या हाताने आपण कर्म करतो त्या हातावर विश्वास ठेवा आणि कर्म करत राहा. दुसरा श्लोक: आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं, सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति. याचा अर्थ असा आहे की आकाशातून पडलेल्या पाण्याचा प्रत्येक थेंब समुद्राला जाऊन मिळतो आणि समुद्रच होतो. तसंच कोणत्याही देवाला केलेला नमस्कार परमात्मा परमेश्वर केशवापर्यंत जाऊन पोचते. संपूर्ण सृष्टीत परमात्मा आणि परमेश्वर केवळ आणि केवळ एकच आहे. मनुष्याने वेगळे वेगळे देव तयार केले आणि त्यांना वेगळे वेगळी नावे दिली. त्याचमुळे कोणत्याही देवाला मनापासून केलेला नमस्कार एकमेव परमात्मा आणि परमेश्वरकडे जाऊन पोहोचतो. धन्यवाद.